नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उभे आहोत माझ्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि आज आपल्याला हरभऱ्याची तिसरी फवारणी घ्यायची. साधारणपणे आपल्या हरभऱ्याला आता पासष्ट ते सत्तर दिवस झालेले आहेत आणि याआधी आपण हरभऱ्यावर दुसरी फवारणी केली होती फुलधारणेच्या वेळेस आणि आता जी हरभऱ्याची कंडिशन आहे, फुलांचं रूपांतर घाट्यामध्ये होत आहे किंवा किंबहुना साठ ते सत्तर टक्के झालेले आहे. अशाच अवस्थेमध्ये आपल्याला हरभऱ्यावर तिसरी फवारणी करायची, तिसरी आणि शेवटची. आणि मित्रांनो, ही खूप महत्त्वाची फवारणी असते. महत्त्वाची कशासाठी, तर यामध्ये मित्रांनो ghata ali होत असते. ढगाळ वातावरणामुळे बुरशी बुरशीजन्य रोगांचा जो प्रादुर्भाव असतो तो या कंडिशनमध्ये आपल्याला बघायला भेटतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो हरभरा भरायचा आहे त्याच्यासाठी पोटॅशियमयुक्त विद्राव्य खताची आपल्याला फवारणी करावी लागते. तर मित्रांनो, आता मी स्वतःच्या शेतामध्ये जे जे औषध वापरलेले आहेत ते तुम्हाला सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिसरी फवारणीमध्ये मित्रांनो आपल्याला असे औषध वापरायचे चांगल्या दर्जेदार कंपनीचे आणि रिझल्ट चांगले देणारे. जर आपण पैसा खर्च करतोय तर आपल्याला रिझल्ट पण चांगले आले पाहिजे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचं अळीनाशक किंवा कीटकनाशक घ्यायचे. जर तुमच्या हरभऱ्यावर अळीचा जास्त प्रादुर्भाव नसेल तर हलक्या दर्जाचंही तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता. पण जर अळीचा प्रादुर्भाव जास्त असेल किंवा घाटे अळी जास्त असेल तर तुम्हाला चांगल्या दर्जाचं, जसं की coragen तुम्ही वापरू शकता. पण जसं की तुम्ही बघू शकता की आजच्या फवारणीमध्ये मी willywood कंपनीचं willywood कंपनीचं amacto औषध मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट आहे, जे की आपल्याला एक अळीनाशक किंवा कीटकनाशक म्हणून काम करणार आहे. याचा डोस जर बघायला गेलं मित्रांनो, पंचवीस मिलीग्राम आपल्याला प्रत्येक प्रत्येक पंधरा लिटर पंपासाठी घ्यायचा आहे. याच्यानंतर आपल्याला एक चांगलं मित्रांनो बुरशीनाशकचं जर सांगायला गेलं तर adama कंपनीचं custudia नावाचं औषध मी आणलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला घटक जर बघायला गेलं तर टेबिकोनाझोल आणि ॲझॉक्झिस्ट्रोबिन अकरा पर्सेंट हे दोन घटक बघायला भेटतात. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपले जे घाट्यामधला जो हरभरा तयार होत आहे त्याचं वजन चांगलं भरण्यासाठी किंवा त्याची क्वालिटी किंवा त्याचा गुणधर्म चांगल्या प्रतीचा होण्या प्रतीचा होण्यासाठी मित्रांनो आपल्याला चांगलं पोटॅशियमयुक्त विद्रव्य खताची फवारणी करायची. आता मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये mahafeedचं मी झिरो झिरो पन्नास विथ सल्फर, म्हणजे याच्यामध्ये पन्नास टक्के पोटॅश आणि सतरा पॉईंट पाच टक्के सल्फर येतं. हे mahafeed कंपनीचं मी वापरतो आणि याचा डोस जर सांगायला गेलं तर ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंप आपल्याला हे वापरायचं आहे. याचा खूप महत्त्वाचा रोल आहे मित्रांनो पोटॅशमध्ये. बरेच शेतकरी जे असतात ते पोटॅशला दुर्लक्ष करतात आणि फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशकावर ध्यान देतात. जर तुम्हाला तुमच्या हरभऱ्याची क्वालिटी वाढवायची आहे, वजनदार करायचं आहे, चकाकी, रंग सगळ्या गोष्टीमध्ये जर क्वालिटी ए वन ठेवायची हरभऱ्याची तर मित्रांनो पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा तुमच्या फवारणीमध्ये नक्की वापर करा. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला तुमच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येईल.